त्यामुळे हीच योग्य वेळ साधून निर्मात्यांनी तुंबाड 2ची घोषणा केली. निर्मात्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंट आणि आपल्या अधिकृत youtube चॅनेलवर तुंबाड 2ची घोषणा केली आहे. समय का पैय्या गोल है, जो बीत गया वो फिर आएगा, असा काहीसा संवाद बॅकग्राऊंडला सुरू ठेवून तुंबाड 1चा शेवटचा सीन अनाउन्समेंट टीजरमध्ये दाखवण्यात आलाय. पण आता या तुंबाड 2 मध्ये नक्की काय पाहायला मिळणार? अनाउन्समेंट टीजरमध्ये वाड्याचा दरवाजा पुन्हा उघडणार असं म्हणतानाचा संवाद दाखवण्यात आलाय. यावरून तर एवढं आपण नक्की समजू शकतो की तुंबाड 2ची गोष्ट सुद्धा हस्तर, वाडा आणि सोन्याच्या भोवती फिरणार आहे. परंतु आता हा दरवाजा पुन्हा एकदा उघडणार कोण? विनायकरावांचा मुलगा की त्याच्या मुलाचा मुलगा? तुंबाडच्या पहिल्या भागात इंग्रजांचं भारतावर राज्य आहे असं दाखवण्यात आलेलं. तेव्हा विनायकरावांचा मुलगा लहान होता, पण बापासारखाच लालची दाखवण्यात आला होता, किंवा बापापेक्षा जरा जास्तच लालची. पण आता तुंबाड 2 मध्ये हाच मुलगा मोठा झालेला दाखवू शकतात. लहानपणी त्याच्या वडिलांसोबत घडलेल्या घटनेमुळे तो तिथून निघून गेला होता. पण आता मोठ्यापणी पैशाच्या लालसेनं त्याला पुन्हा वाड्यात जावं वाटू शकतं आणि त्याची भूमिका देखील सोहम शाह साकारू शकतात, ज्यांनी विनायकरावांची भूमिका साकारली आहे. कारण बऱ्याच वेळी फक्त मराठीतच नव्हे तर साऊथमध्ये सुद्धा बाप आणि मुलाची भूमिका एकच अभिनेता साकारतो. टीजरमध्ये असाही संवाद आहे की प्रलय आएगा. आता प्रलय आएगा म्हणजे नक्की काय येणार? जेव्हा विनायकराव एकटा देवीच्या गर्भात गेला होता तेव्हा त्याचा सामना फक्त एकाच हस्तरसोबत झाला होता. परंतु जेव्हा मुलासोबत अनेक भावल्या घेऊन गेला होता तेव्हा जेवढ्या भावल्या होत्या तेवढे हस्तर तिथे प्रकट झाले होते. त्यामुळे हस्तर एकच आहे, पण ते मल्टिप्लाय होऊ शकतात आणि या अनेक हस्तरांचा प्रलय तुंबाड 2 मध्ये दाखवण्यात येऊ शकतो. प्रलयचा इथं मी शब्दशः अर्थ घेतला, पण बहुतेक निर्मात्यांना पुढील भागाची दाहकता यात दाखवायची असेल म्हणून त्यांनी प्रलय आएगा असं म्हटलं आहे असं मला वाटतं. याशिवाय तुंबाडच्या खजिन्याची कहाणी फक्त बुढिया म्हणजेच विनायकच्या घरात बांधून ठेवलेल्या आजीलाच माहिती होती. आणि तिला ती कशी माहिती झाली तर तिने खजिन्यासाठी प्रयत्न केला असणार, पण तो प्रयत्न फसला आणि हस्तरच्या स्पर्शानं ती भयानक झाली. परंतु तिच्या हाती एक सोन्याची मुद्रा लागली होती. ती नक्की कुठे होती? तर सिनेमाच्या सुरुवातीला दाखवण्यात आलेल्या हस्तरच्या मूर्तीच्या हातात. असं असू शकतं ना? आता खजिन्याची ही कहाणी आजीला माहिती होती, त्यानंतर विनायकरावांच्या मुलाला, विनायकरावांना आणि कोणाला? तर आणखी एका व्यक्तीला या खजिन्याची माहिती होती आणि ती म्हणजे विनायकरावांनी आपल्या घरी ठेवलेल्या मोलकरणीला.
त्यामुळे इथे खरा ट्विस्ट फिरू शकतो. जर विनायक रावांच्या मुलाला खजिना शोधायचा नसेल पण ती मोलकरीण तर लालची होतीच, ती स्वतः खजिना शोधायला तुंबाड 2 मध्ये येऊ शकते किंवा तिचा कोणी वारसदार भविष्यात हा खजिना शोधण्याचा प्रयत्न करू शकतो. एकंदरीतच हे सर्व माझे प्रिडिक्शन्स आहेत. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. दरम्यान 2018 मध्ये रिलीज झालेल्या या चित्रपटाला त्यावेळी प्रेक्षकांनी जास्त प्रतिसाद दिला नव्हता आणि हा चित्रपट पडला असं घोषित झालं. परंतु नंतर हाच चित्रपट जेव्हा OTT प्लॅटफॉर्मवर रिलीज करण्यात आला तेव्हा प्रेक्षकांना या चित्रपटातील दाहकता समजली आणि आपण किती मोठ्या चित्तथरारक चित्रपटाला सिनेमागृहात बघायला मुकलोय याची जाणीव झाली आणि तेव्हापासूनच तुंबाड 2ची मागणी प्रेक्षक करू लागले. फक्त इतकंच नाही तर तुंबाड 1 हा सिनेमा पुन्हा एकदा सिनेमागृहात प्रदर्शित व्हावा अशी इच्छा व्यक्त करू लागले. शेवटी खास प्रेक्षकांच्या मागणी खातर तुंबाड निर्मात्यांनी सिनेमागृहात प्रदर्शित केला आणि सिनेमा जोमात चालला सुद्धा. एकंदरच हे प्रिडिक्शन्स तुम्हाला कसे वाटले आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत रहा Galli Se Delhi Tak.